मुंबईकरांना पुन्हा लागणार घरांची लॉटरी. मुंबईत याठिकाणी म्हाडाची 4711 घरे. पहा लोकेशन आणि गटानुसार घरे. मुंबईकरांनो, म्हाडा लॉटरीच्या प्रतीक्षेत आहात का? तुम्हालाही मुंबईत म्हाडाचे स्वस्त घर, म्हाडा फ्लॅट मुंबई, घ्यायचे आहे का? आता पुन्हा मुंबईकरांना घरांची लॉटरी लागणार आहे. त्यामुळे मुंबईत हक्काचे घर घेण्याची संधी सामान्यांना पुन्हा एकदा मिळत असून म्हाडा लॉटरीत, म्हाडा लॉटरी, 4711 एवढी घरे मिळणार आहेत. सध्या मुंबईत घरांच्या किंमती फारच वाढल्यामुळे जनसामान्यांना मुंबईत घर घेणं फारच कठीण झाले आहे. मुंबईत लोकेशननुसार घरांच्या किंमती कमी जास्त होत असल्या तरी साधारण 1 BHK घरांच्या किंमती देखील सामान्य लोकांना परवडणाऱ्या नाहीये. पण म्हाडाकडून परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध होत असल्याने आपले घराचे स्वप्न पूर्ण होऊ शकते, अशी आशा सामान्य मुंबईकरांना आहे. आता मुंबईत म्हाडाची 4711 घरे सामान्यांना सोडतीसाठी उपलब्ध होणार असल्याने मुंबईत म्हाडाचे घर, म्हाडा फ्लॅट्स मुंबई, घेण्याचे स्वप्न पूर्ण होणार. गोरेगाव पश्चिम या ठिकाणी असलेल्या पत्रा चाळ प्रकल्प आता म्हाडाने मार्गी लावला आहे आणि या प्रकल्पामध्ये सामान्य लोकांसाठी सोडतीमध्ये 4711 एवढी घरे मिळणार आहेत. तसेच याव्यतिरिक्त भूखंडाच्या विक्रीमधून देखील म्हाडाला तब्बल 1700 कोटी रुपये मिळणार आहेत. कोणत्या गटासाठी किती घरे? या प्रकल्पामधील आठ भूखंडांवर सामान्य लोकांसाठी गृहनिर्माण योजना, हाऊसिंग स्कीम, राबविण्याचे म्हाडाकडून ठरविण्यात आले आहेत. त्यानुसार चाचपणी केली असून अल्प उत्पन्न गटाकरिता 2556 एवढी घरे, मध्यम उत्पन्न गटाकरिता 1224 घर.